इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मधून विविध पक्षांच्या उमेदवारांनी आज मोठ्या उत्साहात व शक्तीप्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. सकाळी स्वामी समर्थ मंदिरामध्ये पाया पडून तसेच मारुतीरायाला वंदन करून उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी भव्य मिरवणूक काढत आपली ताकद दाखवून दिली. ही मिरवणूक महासत्ता चौक ते झेंडा चौक, मोठे तळे मार्गे गांधी पुतळा आणि पुढे जुनी नगरपालिका कार्यालयापर्यंत काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान परिसरात मोठ्या प्रमाणात भगवे झेंडे, घोषणा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळाला. त्यामुळे संपूर्ण परिसर भगव्या वातावरणात न्हाऊन निघाला होता. यावेळी शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख रवींद्र माने आणि श्वेता मालवणकर, भाजपकडून रूपा उदय बुगड आणि राहुल घाट, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून स्नेहल मस्के यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यासोबतच इतर पक्षांच्या तसेच काही अपक्ष उमेदवारांनीही आज आपले अर्ज निवडणूक कार्यालयात सादर केले. उमेदवारी अर्ज दाखल करताना निवडणूक कार्यालयात मोठी गर्दी झाल्याने अनेक अडचणी निर्माण झाल्या. प्रशासनाच्या नियमांनुसार मर्यादित लोकांनाच आत प्रवेश देण्यात येत असल्यामुळे उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांची चांगलीच दमछाक झाली. काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले असले तरी प्रशासन आणि पोलिसांच्या मदतीने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यात आली. आज शहरामध्ये महायुती तसेच अपक्ष उमेदवारांनी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल केले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी निवडणूक कार्यालय परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक असल्याने उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवसापासून राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणूक अधिक चुरशीची ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.